खाऱ्या खाडीत मिळतो जीवाला ठाव, खुब्यांच्या चवीत दडलंय जिभेचं हास्य. इतिहास, किस्से आणि आरोग्याचा ठेवा, प्रत्येक घासात जाणवतो समुद्राचा मेवा. मोठे खुबे आणि नाचणीचा संगम, गोव्याच्या थाळीतील जणू सुवर्णाचं अंगण. घास घेताच वाटे आरोग्याचा लाभ, मनात उमटे गोमंतकीय प्रेमाचा साज. खुब्याच्या मसाल्यात लपलेली आईची जादू, नाचणीच्या भाकरीत दडली गावची चव गोड. जेव्हा हे मिळतं एकत्र सोन्यासारखं, तेव्हा गोमंतकीय जेवण बनतं स्वर्गासारखं. किनाऱ्याचा श्वास, खाऱ्या पाण्याची कहाणी, खुब्याच्या सुक्यात भेटे आठवणींची निशाणी. किनाऱ्याचा श्वास, खाऱ्या पाण्याची कहाणी, खुब्याच्या सुक्यात भेटे आठवणींची निशाणी. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण गोव्यातील आणखी एक खास व पारंपरिक सी फूड रेसिपी पाहणार आहोत, खुब्याचं सुकं. गोव्याच्या खाऱ्या पाण्यात दडलेला हा स्वाद खरोखरच अनमोल आहे. हा खुबा हा फक्त खायलाच चविष्ट नाही, तर याच्या मागे दडलेला गोमंतकीय इतिहास, मच्छीमाऱ्याच्या कहाण्या आणि गावातल्या परंपरेची रोचक कहाणी ही तितकीच महत्वाची आहे. चला तर मग आजच्या या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया खुब्याचं सुकं कसं करतात आणि काय आहे त्यामागची कहाणी. गोमंतकीयच्या मनात इतकी प्रचंड कशी लोकप्रिय झाली. मित्रांनो, गोव्याच्या खाऱ्या पाण्याच्या खाडी म्हणजेच निसर्गाने दिलेला खजिना म्हणावा लागेल. या खाड्यांमध्ये गोड पाणी आणि खारं पाणी याचं सुंदर मिश्रण होतं, त्यामुळे इथे जैवविविधता फार समृद्ध बनते. नदीचं गोड पाणी आणि समुद्राचं खार पाणी जिथं एकत्र मिसळतो तो भूभाग म्हणजे खाडी, एक्सुरीज. नेमका याचा संगमाचा फायदा उठवतात मोठे खुबे, big clams. या खाड्यांमध्ये इतक्या विपुल प्रमाणात आढळण्यामागे काही खास कारण आहेत. मोठ्या खुब्यांना वाळू आणि चिखल असलेली जमीन लागते, जी गोव्याच्या मांडवी, झुआरी, साळ, चापोरा अशा खाड्यांमध्ये विपुल प्रमाणात आहे. नदीतून वाहत आलेला गाळ, सूक्ष्मजीव आणि सेंद्रिय पदार्थ हे खुब्यांचं मुख्य अन्न आहे. खाड्यांमध्ये या घटकांचा मुबलक साठा असतो. खाड्यांची शांत लाट, भरती ओहोटीची ताल आणि खोल पाणी खुब्यांना नैसर्गिक संरक्षण व वाढीसाठी अनुकूल वातावरण देतात. म्हणूनच गोव्यात मोठे खुबे हे केवळ एक खाद्य संपत्ती नाहीत, तर निसर्गाशी जुळलेली सांस्कृतिक ओळख आहेत. गोव्याच्या खाड्यांमध्ये मोठे खुबे प्राचीन काळापासून विपुल प्रमाणात उपलब्ध होते. मच्छीमार समुदायांचं जीवन समुद्रावरच अवलंबून असल्यामुळे खुबा हा त्यांच्या दैनंदिन आहाराचा अविभाज्य भाग बनला.
प्राचीन काळी गोमंतकीय लोक मासे, शिंपले, खेकडे पकडून मातीच्या चुलीवर नारळ, कांदा, मसाले घालून साधं पण चवदार अन्न तयार करत. त्यातच खुब्याचं सुकं जन्माला आलं. गोव्यात नारळ हा मुख्य अन्न घटक असल्यामुळे खुब्यांसोबत नारळ किसून झणझणीत मसाला बनवू जाऊ लागला. यातून खुब्याचं सुकं ही डिश हळूहळू स्थिरावली. डोंगराळ भागात नाचणीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जात होतं. त्यामुळे नाचणीची भाकरी आणि खुब्याचं सुकं हा संगम शतकानुशतकं गावागावात लोकप्रिय झाला. अशा रीतीने समुद्राच्या देणगी, गोव्याच्या नारळ मसाल्यांची परंपरा आणि पोर्तुगीज काळात आलेल्या झणझणीत चवीच्या संगमातून खुब्याचं सुकं ही रेसिपी जन्माला आली. गोव्याच्या किनाऱ्यावर नद्या खाड्यांमध्ये मोठे खुबे प्राचीन काळापासून सहज उपलब्ध होते. शिंपल्यांच्या साठ्यावरून असे दिसते की शेकडो वर्षापूर्वीपासून गोवेकर समुद्रातील शिंपले व खुबे खात होते. मित्रांनो, गोवा हा नेहमीच मच्छीमार व शेतीप्रधान संस्कृतीचं केंद्र राहिलं. किनाऱ्यावरील गावांमध्ये मासळीबरोबर खुबे हे रोजच्या आहाराचा भाग बनले. नारळ, कांदा, कोकम, चिंच यांचा वापर करून तयार होणाऱ्या पारंपरिक मसाल्यांसोबत खुबे शिजवले जाऊ लागले. साधं खुब्याचं कालवण किंवा सुकं गावागावात बनवायला सुरुवात झाली. डोंगराळ भागातल्या नाचणीच्या भाकरीसोबत हा संगम मानाचं जेवण मानला जाऊ लागला. त्यामुळे मोठ्या खुब्यांचा इतिहास गोव्याच्या आहाराशी किमान शेकडो वर्षापूर्वीपासून जोडला गेला आहे. मित्रांनो, मोठे खुबे हे केवळ जेवणातील चोचले पुरवणारे नाही, तर खऱ्या अर्थाने आरोग्याचा खजिनाच आहे. मोठ्या खुब्यांमध्ये आरोग्यासाठी अनेक महत्त्वाचे गुणधर्म दडलेले आहेत. हे समुद्री शिंपले प्रथिनांचं उत्तम स्रोत मानले जातात, ज्यामुळे शरीरातील स्नायू मजबूत राहतात आणि दुरुस्तीची प्रक्रिया वेगाने होते. त्याचबरोबर यात लोह, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम यासारखी खनिज मुबलक प्रमाणात आढळतात, जी रक्तनिर्मितीपासून ते हाड आणि स्नायूंच्या आरोग्यापर्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. खुब्यांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व सारखं पोषण तत्व मोठ्या प्रमाणात असतं, जे मज्जासंस्था निरोगी ठेवण्यासाठी आणि रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आवश्यक आहे. तसेच यातील व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्स शरीराला ऊर्जा देतात आणि थकवा कमी करतात.
समुद्री आहारात आढळणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मोठ्या खुब्यांमध्येही आढळतात, जे हृदयाचं आरोग्य सुधारतात, रक्तदाब नियंत्रणात ठेवतात आणि शरीरातील दाह कमी करतात. हे अन्न हलकं, कमी फॅट आणि कमी कॅलरीचं असल्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. यातील प्रथिन, लोह आणि जस्त मिळून शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि संसर्गापासून संरक्षण करतात. म्हणूनच गोव्यातील पारंपरिक स्वयंपाकात मोठ्या खुब्यांचा समावेश फक्त चव वाढवण्यासाठी नाही, तर आरोग्य टिकवण्यासाठी केला जातो. मित्रांनो, खाडीतील मोठे खुबे आणि नाचणीची भाकरी हे गोवेकरांनी बनवलेलं दिलचस्प कॉम्बिनेशन होतं. खाडीतील मोठे खुबे आणि नाचणीची भाकरी हा संगम म्हणजे गोमंतकीय खाद्य संस्कृतीचं सोन्याहून पिवळं पान आहे. खाऱ्या पाण्यात वाढलेले हे मोठे खुबे नारळाच्या मसाल्यात झणझणीत सुकं होऊन जेव्हा थाळीत येतात, तेव्हा त्यांच्या प्रत्येक घासात समुद्राचा सुगंध दरवळतो. दुसरीकडे डोंगराळ भागात उगवलेली नाचणी, तिच्या पिठातून बनलेली गरमागरम भाकरी ही शरीराला ताकद दे देणारी व पोटभरीची देणगी आहे. जेव्हा खुब्याचं सुक आणि नाचणीची भाकरी एकत्र येतात, तेव्हा त्या घासाचा आनंद सोन्यासारखा वाटतो. समुद्र आणि डोंगर, मच्छीमार आणि शेतकरी, परंपरा आणि पोषण हे सगळं या एका कॉम्बिनेशन मध्ये सुंदररित्या सामावलेलं असतं. म्हणूनच गोव्याच्या मेजवानीत हा संगम फक्त जेवण नाही, तर संस्कृतीचं प्रतिबिंब आणि आरोग्याचं प्रतीक ठरतो. मित्रांनो, मोत्यासारखा चमकणारा खुबा गोव्याच्या खाडीत दडलेला समुद्राचा खजिना आहे. खुब्याचं सुख म्हणजे चव, परंपरा आणि आरोग्याचा अनोखा संगम. मोठा खुबा घासागणिक समुद्राचा सुगंध आणि मातीतली गोडी जाणवतो. गोव्याच्या खाडीतले खुबे हे फक्त अन्न नाही, तर गोमंतकीय ओळखीचा अभिमान आहे. मसाल्याचा तडका आणि खुब्याची चव यात घास लागे सोन्याहून पिवळा. खुब्याचं सुक आणि नाचणीची भाकरी, परंपरेची थाळी सजवणारा सुवर्ण संगम. खुबा खाणं म्हणजे समुद्राच्या गाभाऱ्यातील इतिहासाचं घास घेणं. खुबा खाणं म्हणजे समुद्राच्या गाभाऱ्यातील इतिहासाचा घास घेणं. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.